नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
नमस्कार मित्रांनो, आपणही जर शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार आझाद मैदानावरील शिक्षकांच्या आंदोलनाला यश मिळालं असून विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर विना अनुदानित शिक्षकांच्या खात्यामध्ये वीस टक्के वाढीव पगार हा जमा होईल असं आश्वासन सरकारने दिलं आहे. आझाद मैदानामध्ये शिक्षकांच्या आंदोलनाला जाऊन माननीय मंत्री यांनी ही घोषणा केली. इथून पुढे पगाराची तारीख टळणार नाही असं आश्वासनही त्यावेळी देण्यात आलं. त्याआधी शिक्षकाच्या शिष्टमंडळाने माननीय मुख्यमंत्री यांची भेट घेतली व चर्चा सकारात्मक झाल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातील विना अनुदानित शिक्षकांना देण्यात आलेले आश्वासन सरकारनं पूर्ण करावं, शाळांना वीस टक्के टप्प्याटप्प्याने अनुदान द्यावं, यासह इतर मागण्यांसाठी शिक्षकांनी आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.